केंद्र पुरस्कृत जलशक्ती अभियान कॅच द रेन अंतर्गत विविध विभागांमार्फत करण्यात आलेल्या कामांचा आढावा केंद्रीय पथकाने घेतला. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक घेऊन सादरीकरणही करण्यात आलं.
केंद्र पुरस्कृत जलशक्ती अभियान कॅच द रेन या अंतर्गत विविध विभागाद्वारे करण्यात आलेल्या कामांचा आढावा केंद्रीय पथकानं घेतला. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेऊन सादरीकरणही करण्यात आलं. जलशक्ती अभियान कॅच the rain या अभियानाचा आढावा केंद्रीय नोडल अधिकारी राकेश कुमार मीना, केंद्रीय अधिकारी एकता धवण या दोन सदस्यांच्या पथकानं जिल्ह्यातील विविध विभागाद्वारे जलशक्ती अभियानाअंतर्गत केलेल्या कामाचा आढावा घेतला. या बैठकीस जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा जलसंधारण अधिकारी तथा मृद व जलसंधारण दयासागर दामा, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा अधिकारी MJ Shaikh, जिल्हा जलसंधारण अधिकारी SS Barse, तसंच क्षीरसागर, मोहन शेगर चौधरी, VB कोरे तसंच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. केंद्रीय पथकानं जिल्ह्यातील जलशक्ती अभियानातील कामांबाबत समाधान व्यक्त केलं. दरम्यान राकेश कुमार मीना यांनी मागील बैठकीनंतर 5 महिन्यात हे काम समाधानकारक असून 1.5 मीटर पाणी पातळी ॲव्हरेज वाढल्याचं समाधान व्यक्त केलं. यावेळी ऑगस्ट 24 मध्ये झालेल्या जलशक्ती अभियानाच्या बैठकीतील सूचनांचा आढावा घेण्यात आला. त्याचबरोबर जलसंचय जनभागीदारीचा आढावा घेण्यात आला. तसंच अमृत सरोवर योजनेच्या कामावर विशेष भर द्यावा अशा सूचनाही या बैठकीत मांडण्यात आल्या.